याच्यामध्ये एवढे भरकटत गेलो, एवढे ना की आपल्या महाराजांचा इतिहास काय होता हेच बाजूला ठेवून दिलं. आम्ही त्यातच एवढे रमलो की आम्हाला बाजूला काय चाललंय याच्यात सुद्धा बघण्याचा रसच नाही राहिला. मी आणि माझं हे सोडून जर का स्वराज्य, मी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मी माझं स्वराज्य, माझं हे माझं हे असं केलं असतं तर आज आपण ज्या गौरवाने त्यांचं नाव घेतो ते घेऊ शकलो असतो का? घेऊ शकलो असतो का त्यांचं नाव आपण? साधासा प्रसंग आहे तानाजी मालुसरे, फार जवळचा विषय आपला. काय बघतो आपण? तानाजी मालुसरे आले, स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून दिलं, कोंढाण्याची मोहीम केली आणि शहीद झाले, प्राणार्पण केलं त्यांनी, फ्लेक्स झाला त्यांचा. हे असं आजची आमची तरुणाई विचार करते. फ्लेक्स झाला त्यांचा, स्वतःचं लग्न सोडलं, स्वतःच्या मुलाचं लग्न सोडलं आणि कोंढाण्याचं लग्न केलं. पर्यायी काय झालं? छत्रपती शिवाजी महाराज गेले. अरे लाजा वाटतात तुम्हाला असे विचार सांगताना? सर्रास अशा पोस्ट मी बघत राहते, सर्रास अशा पोस्ट येतात. तुम्ही हे नाही बघितलं तो जीव किती होता, तो विश्वास किती होता. तानाजी मालुसरेंनी स्वतःच्या मुलाचं लग्न म्हणजे पत्रिका घेऊन आलेला माणूस म्हणतो, राजा मी मरणार, लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा नाही हरवला पाहिजे. एवढा विश्वास होता त्यांच्यावरती. उद्या मी नाही राहिलो तर माझा राजा आहे, माझा राजा आहे, तो बघेल, माझ्या माझ्या परिवाराला तो रक्षण चांगलं करेल, एवढा विश्वास होता प्रत्येक आणि प्रत्येक मावळ्याचा आमच्या राजांवरती. इतके जिव्हाळ्याचे होते ते. बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीत थांबतात आणि म्हणतात, राजा राजा तुम्ही जा, आम्ही येथे मरितो. प्रत्येक जण सांग, प्रत्येकाचा इतिहास नीट बघा, प्रत्येकाच्या इतिहासामध्ये काही ना काही चांगलंच दाखवलेलं आहे. प्रत्येकाच्या इतिहासामध्ये कसं जगायचं हेच सांगितलेलं आहे. जर माझ्या राजांचा इतिहास आणि त्यांच्या मावळ्यांचा इतिहास जर का तुम्ही पलटलात ना तर तिथे ते मरायचं कसं आणि मरायचं कुठे आणि मराय मरण असलं कसं पाहिजे हे सांगितलेलं आहे. कोणताच मावळा असा नाहीये की जो त्याच्या स्वतःचं जीवन रक्षा करून मोहीम फतेह करतो. प्रत्येक मावळा असा आहे ज्याने स्वतःचं जीवन सोडून दिलंय. अरे मान कापली तरी सुद्धा धड लढते म्हणणारा एवढा कसला विश्वास असतो तो. याला म्हणतात खरं रक्त आणि विचार अंगात उसळवणं. मान कापली म्हणजे मेंदू गेला, धडच मेन जे आपलं काम सगळं चालवतो तोच गेला. परंतु हातापायांना माहितीये की लढायचंय आपल्याला. जोपर्यंत तोफांचे आवाज किंवा धूर आपल्या अंगाला स्पर्श होत नाही, सह्याद्रीचा वारा येऊन सांगत नाही की माझा राजा सुखरूप राजगडावर पोहोचला, तोपर्यंत ते धड लढत राहतं. आणि आज आम्हाला साधा खरचटलं तरी फसट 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 असं असतं. खरचटलं सुद्धा आम्हाला सहन होत नाही. त्या काळी धड वेगळं झालं तरी सुद्धा मावळे लढत होते. नवीनच गोष्ट आहे ती. मी मराठा, मी मराठा. तुम्हाला मराठा या नावाची संकल्पना तरी माहिती आहे का? जातीने मराठे असले म्हणजे तुम्ही रक्ताने मराठे असता असं नाही. त्या काळी मराठे त्यांना म्हटलं जायचं जे स्वराज्यासाठी प्राण अर्पण करत होते, आया बहिणींचं रक्षण करत होते. जातीवाद कोणताही वाद न घेता महाराजांवरती एक निष्ठा ठेवून त्यांच्या कार्यामध्ये त्यांची साथ देत होते, ते होते मराठे.
आणि ज्यांना माहिती नाहीये की काय करायचंय, महाराजांचे विचार माहिती आहेत पण ते काम कसं करायचंय ते फक्त जे त्यांना फॉलो करत होते ते होते मावळे. आम्ही काय म्हणतो, मी मराठा, अठ्ठ्याण्णव कुळी मराठा, शहाण्णव कुळी मराठा, हा मराठा, तो मराठा. अरे ऍटलिस्ट मराठा या संकल्पना काय आहे, ही संकल्पना कशी आली, ही संकल्पना आपल्यात कशी रुजवावी हे बघा ना. जातीने मराठी असलो म्हणजे तुम्ही विचाराने आणि रक्ताने मराठी आहातच हे कोणी सांगितलं तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आम्ही फक्त ऐकतो, आम्ही अशी मोटिवेशनल भाषणे फक्त ऐकतो. आता मी बोलतेय, थोड्या वेळापुरता हा तुमच्यावरती राहील सुद्धा प्रभाव की असं सांगितलं होतं, तसं सांगितलं होतं. हाच प्रभाव उद्या येऊन बघा, सगळं सोडा, एखाद्या मित्राची बर्थडे पार्टी आहे, ह्याच्याच नंतर रात्रीच काय करणार तुम्ही,
गेली हवा. हं, हं.
काय करणार तुम्ही? झालं, संपलं तिथंच. जे आम्ही सांगतो ना ते आमच्या पुरतं मर्यादित असतं. ही आमची आजची तरुणाई आहे. आमच्या तरुणाला ऐकायला फार आवडतं, आमच्या तरुणाईला जगायला फार आवडतं, पण ते जगायचं कसं हेच आम्हाला माहिती नाहीये. एखादा येऊन सांगता, आम्ही फक्त ऐकण्याचं काम करतो. फक्त सनी शिंकेले सोनारे इकडून तिकडे गेले वारे, हेच करतो आम्ही. इथनं ऐकायचं तिथनं सोडून द्यायचं, तेवढ्या पुरतच. मराठे हे झालं ते झालं, आता मी असं करणार. समोर एखादी सुंदर मुलगी गेली का झालं आमच्या
हं, हं. गेला बरं.
संपलं, तिथंच संपलं, आमचं भाषण सुद्धा व्यर्थ. हे अशी आमची आजची तरुणाई. जाऊन बघा कधी छापेमारीमध्ये कित्येक कित्येक अशा सुंदर स्त्रिया होत्या ज्या परकीय होत्या, कधी सुद्धा एकाही मावळ्यानं नजर उचलून त्यांच्याकडे बघितलं नाही, धाडसच झालं नाही. भीती होती, याला ही भीती असावी माणसाला. चुकीचं काम करताना भीती वाटी भीती वाटावी माणसाला. आम्हाला भीती कधी वाटते? चांगलं काम करताना, एखादी एक्झाम देताना, होईल का नाही, करेल का नाही.
हं.
तेच सर्रस दारूचा ग्लास हातात घेऊन पिताना आम्हाला भीती कशाची वाटणार आहे? काय काय घाबरायचं काय, तर काय होणार आहे? ही अशी थिंकिंग आहे आमच्या आजच्या जनरेशनची. सांगायला फार वाईट वाटतं माहितीये, फार वाईट वाटतं, खंत वाटते की माझ्या राजांनी एवढा मरण यातना पत्करलं, एवढं सगळं केलं, ते सगळं ही अशी पिढी बघायला केलं होतं का? हे सगळं असं चित्र बघण्यासाठी त्यांनी केलं होतं का? तरच म्हटलं जातं एखादा बलात्काराचा प्रकार वगैरे कानावर आला, मुलगीच अशी होती, तिलाच कळत नाही कपडे कसे घालायचे.
हं.
अरे तुमचे विचार कसे होते? तुमचे डोळे त्यावेळेस खाली नाही गेले? महाराजांसमोर जर चुकून जरी साधी स्त्री जरी डोळ्यास पडली तरी त्यांची मान खाली असायची, तुमची मान का खाली जात नाही?
बरोबर आहे.
प्रत्येक वेळी जेंडरिझम केलं जातं, प्रत्येक वेळी सांगितलं जातं ही ती तो ते, पण आम्ही कधी हे बघत नाही की कोणी कसंही असू दे, आमच्या राजांनी आम्हाला हे शिकवलंय. भारताचा पूर्ण इतिहास महाराजांवरती आहे, पूर्ण इतिहास. आम्ही जेवढा अभिमानाने सांगतो ना छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज आहोत, त्यापेक्षा दुप्पट अभिमानाने दुसरे प्रांतीय सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज तुमचे वंशज आहेत, पण त्यांचे विचार, त्यांचे शिक्षण, त्यांची विचारधारा, त्यांची रणनीती आम्ही आत्मसात केलेली आहे.
आम्ही फक्त सांगतो आम्ही यांचे वंशज आहोत, पण तुमच्यापैकी कोणी एक तरुण मला उठून सांगा की त्यांची रणनीती मी आत्मसात केलेली आहे. आम्ही आत्मसात करणंच सोडून दिलंय. आम्ही फक्त सांगणं धरलंय, आम्ही फक्त नाटकं करणं धरलंय, आम्ही फक्त सांगणं धरलंय, कारणं देणं ठरलंय. अर्थात फक्त कारणं देतो आम्ही. हे असं झालं कारण, हे तसं झालं कारण, हे नाही होऊ शकलं कारण. आमच्याकडे कारणं खूप आहेत, पण कारणांवरचा पर्याय मात्र अजून आम्हाला भेटलेलाच नाहीये. ज्या राजांनी आपल्याला शिकवलं की कशीही प्रतिकूल परिस्थिती असू दे त्याच्यावरती पर्याय काढ, अनुकूल बनव, पुढे जा. पळत जायचंय पळता नाही येते चालत जा, चालत जायचंय चालता नाही येते उड्या मारत जा, उड्या नाही मारायच्या कंटाळल्यास सरपटत जा, सरपटायचे नाहीये रेंगाळायचं रेंगाळत जा, पण जा यशाच्या शिखरावरती जाऊन पोहोच. यशाच्या शिखरावरती चांगली कामं करताना भीती बाळगू नकोस. भीती तेव्हा बाळग जेव्हा तू चुकीचं पाऊल उचलतोस. आमच्याकडे ते नाहीच आहे हो, संपलंच आहे ते. आम्ही चुकीची पावलं उचलायला असे पळत असतो. चांगला पाऊल उचलताना टाकू की नको, करू की नको, असं असतं. आजच्या तरुणाला एवढंच सांगावं असं वाटतं. आता आपण बघतोय मराठी एकत्रित येतात, आरक्षणासाठी लढतायत, ते मुद्दे उचलून धरतायत, धरा जरूर, आजची आपली काळाची गरज आपण बघतोय. त्या काळी आपल्यालाही सर्वांनी मिळून शोषणच केलं होतं आणि आता आपलंही शोषणच चालेल. जरूर करा, पाठिंबा द्या, पण फक्त कधीही जातीवादमध्ये आणू नका. छत्रपती संभाजी महाराज हे आपल्याला हेच सांगतात, जातीवादमध्ये आणू नका. जातीवादाने कोणाचंही भलं झालेलं नाही. जातीवादाने फक्त वाद वाढतच गेलेत आणि ते वाढतच राहिलेत. आपल्याला जातीवाद सगळं सोडून एकत्रित येऊन काम करायचंय आपल्याला म्हणतेय मी. आणि या आपल्यामध्ये आपलंपणच असलं पाहिजे. तिथे कोणीही मीपणा किंवा माझा अहंकार दाखवू नका. माझा अहंकार तेव्हा येतो जेव्हा आपण सर्व एकत्रित एकटे येऊन काहीतरी करत असतो. आणि इथे आपण एकटे नाही, आपण एकत्र आहोत. त्या काळी आपल्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज होते, या काळी आपल्यासोबत श्री मनोजी जरांगे पाटील आहेत. आजच्या तरुणांनी एवढं जरी समज की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय होते, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं आणि त्यांचे मावळे म्हणून आपण कसं वागावं हे जरी शिकलो ना तरी भरपूर भरपूर. हा, फक्त कधी मी मराठे असं म्हणू नका, कारण मराठ्यांना कधी कोणी सांगायची गरज नव्हती. मराठे ते होते ज्यांना स्वतः माहिती होतं की त्यांना काय करायचं. आपण तर महाराजांचे मावळे आहोत. त्यांनी दिलेली तत्व जरी आम्ही आत्मसात केली ना तरी लागलं आयुष्य समर्थी लागलं असं म्हणू आम्ही. मराठे ते होते ज्यांना माहिती होतं काय करायचंय. अहो इथे आपला आजच्या दिवसाचा शेड्यूल काय ते आम्हाला माहिती नाही, आम्ही काय स्वतःला मराठी म्हणून मिरवणार आहोत? तुम्हाला माहिती आहे तुमचं आयुष्य किती वर्षाचं? महाराजांचं सर्व सर्व काही म्हणजे स्वराज्य निर्माण ते पासून. अरे ज्या महा ज्या माणसाचं जीवन कसं होणार आहे ते त्याच्या गर्भात ठरलेलं आहे. गर्भानंतर ते राजे आपल्या आल्यानंतर त्यांनी काय कुठून सुरुवात करायची, ते कुठपर्यंत न्यायचं हे ठरलेलं आहे. आणि फक्त ठराविक नव्हता तो त्यांचा मृत्यू, तो नैसर्गिक असतो.
निसर्गाने घाव घातला, आमचा राजा, आमचे छत्रपती हरपले, पण छत्रपतींचं राज्य रक्षण्यासाठी त्यांचेच युवक गादीवर आले, छत्रपती संभाजी महाराज. आणि संभाजी महाराजांनी सांगितलं की मावळा कसा असतो. संभाजी महाराजांनी दाखवलं की मावळ्याने मावळाचं रक्षण कसं करायचं असतं. संभाजी महाराजांनी शिकवलं जगायचं कसं असतं. संभाजी महाराजांनीच शिकवलं कितीही घाव होऊ दे, कितीही त्रास होऊ दे, मरायचं कसं असतं. एकता होती, एकनिष्ठा होती, कशासोबत होती? त्यांच्या तत्वासोबत होती. त्यांनी त्यांच्या वडिलांनी, अख्ख्या आपल्या आपल्या सर्वांच्या वडिलांनी दिलेल्या कसं चालावं, कसं राहावं, कसं बोलावं, आपलं मावळ आपण कसं निर्माण करावं, हे शिकवण्याची जी ताकद होती ती राजमाता जिजाई जिजाऊंमध्ये होती. जिजाऊंनी शिवरायांमध्ये आणली, शिवरायांनी शंभूराजांमध्ये आणली आणि ही आणता आणता कोणालाही न सांगता ती आत्मसात केली तिथल्या मावळ्यांनी. मावळा तो असतो ज्याला न सांगता दिसून परिस्थिती कशी आहे हे बघून लढता येतं, जगता येतं, भिनवता येतं. तो असतो आपला खरा मावळा. आणि आज या आपल्या तरुणाईमध्ये अशा मावळ्यांची गरज आहे. जातीवाद करत हे ह्याचं ते त्याचं ह्याची अडवा त्याची जिरवा न करता आम्ही कसे पुढे जाऊ शकतो? मी पुढे जातोय, चल मी चहाचं दुकान टाकतोय, तू दुधाचं टाक, बाजूचा चहापत्तीचं टाक, एकत्र मिळून पुढे जाऊ. जेव्हा हा विचार आमच्यामध्ये येईल ना, त्यावेळेस महाराजांचं सगळं कार्य सत्कर्मी लागलं आणि आजची तरुणाई सुधारली असं म्हणता येईल. मृत्यूचे प्रमाण कमी होतील, जे गैरव्यवहार झाले ते सगळं कमी होईल आणि कुठल्याही ना कुठल्याही माणसाची येऊन आम्हाला बोलण्याची ताकद नाही राहणार. मराठे हे करू शकत नाहीत, मराठे व्यवसाय करू शकत नाहीत, मराठे सगळं करू शकतात जर मराठ्यांनी त्यांचा मीपणा बाजूला ठेवला तरच. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.
धन्यवाद ताई. खरं तर आपण आपल्या या मार्गदर्शनातून या तरुणाईने काय घेतलं पाहिजे आणि कसं आत्मसात केलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण कसे आत्मसात केले पाहिजे याचे आपण अनमोल असं मार्गदर्शन या पिढीला केलं. त्याचप्रमाणे खरं आपली ही तरुणाई जी वेळेच्या अभावी भरपूर काही गोष्टींना मुकत आहे, जे चोवीस तास आपल्याला दिवसातून भेटत आहे त्यातील आठ तास आपण ड्युटी करतोय, आठ तास झोप काढतोय, पण बाकीचे आठ तास आपण काय करतोय हेच आपल्याला समजत नाहीये. जर तुम्ही एखादं लॉगबुक तयार केलं, एखादं कॉल लॉग आपल्या मोबाईलमध्ये टाकलं की आपले आठ तास जातात कुठे, तर आपल्या आठ तास आपल्या त्या मोबाईलमध्ये चार पाच तास तर आपण त्यात घालवत असतो. तो मोबाईल कुठेतरी बाजूला ठेवला तर आपल्याला आपण आपल्या उद्योगधंद्यामध्ये अजून काही आपल्याला करू शकतो का, अशा गडकिल्ले मोहिमा का आखू शकतो का, हे असं आपल्याला सगळं त्यातून आपल्याला भेटू शकतं. बाकीचे आठ तास गेलेत कुठे हे शोधण्यासाठी तुम्ही एक कॉल लॉग तयार करा.
एक लॉगबुक तयार करा, त्यातून पहा की बाबा आपले आठ तास चोवीस तासातले आठ तास आपण घालवतोय कुठे, आपल्या मित्रांबरोबर घालवतोय की कुठे काय घालवतोय. हे सगळं व्यवस्थापन जर आता कुठे आपण चालू केलं तर आपल्याला बाकी राहिलेले आपले आठ तास आपल्याला भेटू शकतात. त्याचप्रमाणे ताईने या ठिकाणी काही मुद्दे मांडणी केली, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न केले. ताईंचं वक्तृत्व ताईंचं वक्तृत्व खरं तर मी आमची ओळख तशी नवीनच आहे, पण मी या ठिकाणी ताईंना सुवर्ण संधी दिली, कारण एक साधं एक राजकीय उदाहरण देतो. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व ज्या माणसामध्ये आहे तो खरंच यशस्वी होतो आणि तोच नेतृत्व करतो. असे म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपले नितीनजी गडकरी साहेब आहेत, त्यांच्याकडे कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, पण वक्तृत्व कुठेतरी कमी आहे, म्हणून ते पंतप्रधान खुर्चीपासून कुठेतरी ते मागे आहेत. कारण खरा कॅपेबल माणूस पंतप्रधान पदाचा हा नितीन गडकरी आहे. त्यांचं कर्तृत्व जर बघितलं खूप म्हणजे पूर्ण देशामध्ये ते नावाजलेले व्यक्ती आहे, पण ते वक्तृत्वामुळे कुठेतरी मागे आहेत असं मला वाटतं. आणि ताईंचं वक्तृत्वावर मी खरंच खुश झालो दोन तीन महिन्यापूर्वी, आणि ताईंना या ठिकाणी मी सुवर्ण संधी दिली की ताई खरंच तुमचं वक्तृत्व आहे आणि तुम्ही अशा मोहिमा किंवा वक्तृत्वामध्ये पुढे गेलात तर नक्कीच कुठेतरी काहीतरी कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. ताईंनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आभार प्रदर्शन करण्यासाठी मी सुप्रिया ताईंना विनंती करतो की आपण समोर यायचं आणि आपण या ठिकाणी जे जमले आहेत आपले मित्र बांधव शिवभक्त सर्वांना सर्वांचा आभार प्रदर्शन या ठिकाणी करायचं आहे. बोलला तर बोला.
<chuckles>
हे पहा आता ह्या कुमारी आमच्या ताई कुमारी आहेत, काही दिवसानंतर सौभाग्यवती येणार आहेत, त्यामुळे तुम्ही बोललं पाहिजे.
भाई साहब. हं. <chuckles>
अपूर्वताईंनी खरंच खूप छान मार्गदर्शन केलं आणि आजच्या पिढीला ऍक्च्युली खरंच हे सर्व केलं पाहिजे. आपण बघतो आत्महत्या होतात मुलींचे, आपण लगेच मुलं आजकाल स्टेटस टाकतो की हिची आत्महत्या झाली, लगेच मुलीची चुकी दाखवतो. पण मुलाची अजूनपर्यंत मला नाही वाटत का कोणी चुकी दाखवली असेल अजूनपर्यंत. तर मागे पण पुण्याला एक गोष्ट झाली होती, जी आत्महत्या मोठी झाली, तलवारीने का कोयत्याने ते मुलीला मारली, तेव्हा पण झालं. तर त्या मुलीने त्या मुलीवरती डिपेंड, म्हणजे जे काही ते आरोप केले ते मुलीवरती का तिने असं करायला पाहिजे होतं तसं करायला. पण काही गोष्टी असतात ते मुलांनी पण ऍक्च्युली पुढाकार घेऊन पुढे पाऊल टाकलं पाहिजे. आत्ताची आपण पिढी आहोत, आत्ताची आपण तरुण पिढी आहोत, हा पुढचा पाऊल कसं करायचं आपण शिवरायांचे विचार घेऊनच हे सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. आपण पुस्तकं वाचतो, सगळं वाचतो, पण ते पुस्तकं तेवढ्यापुरतं मार्गदर्शन आपण तेवढ्यापुरतं ठेवतो, पण ते बाहेर आपण पुढचं पाऊल कधी टाकत नाही का हा आज ही मुलगी चालले रस्त्याने, का चालले, एखाद्याचं काही ओढणी खाली असेल ती मुलगा त्या व्यक्तीला बोलणार की म्हणजे जे कोणी असेल दुसरं मुलं मित्र असतील, कट्टा वगैरे बसला असेल, कमेंट करणार, पास करणार, हे आम्ही खूप अनुभवले, खूप गोष्टी अनुभवले कॉलेजच्या टाइम मध्ये असं. पण त्या व्यक्तीला जाऊन सांगणार नाही त्या मुलीला की हा ताई तुझी ओढणी वरती घे, ओढणी दिसते का मुलं बघतात. ही आत्ताची तरुण म्हणजे आहे ती पिढी, आपण जे बघतोय ते आहे. त्या ताईने खरंच खूप चांगलं सांगितलं की तरुण पिढीने आता मुलांनी वगैरे पुढचं पाऊल चांगलं हे मार्ग म्हणजे खूप पुढे मुलींना सपोर्ट केला पाहिजे. नाही सगळ्याच ताई आपण बहिणी वगैरे नाही मानत, पण सपोर्ट करा त्या मुलींना का हा तुझे ओढणी हे करते, ड्रेस इकडे आहे, काही गोष्टी असतात त्या फक्त त्या गोष्टीला सांगा, पण हसू नका. तुम्ही जर त्या व्यक्तीला हसलात तर बाकीचे पण शंभर जण असतात तेच कमेंट पास करणार, कोण पुढाकार घेऊन त्या व्यक्तीला सांगायला जात नाही. ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे तरुण पिढीने पण हेच करा. दोन शब्द संपते. जय हिंद.
धन्यवाद. मी सागर भावना या ठिकाणी विनंती करतो की आभार प्रदर्शन, सुयोग दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करायचं.
जय शिवराय सगळ्यांना. अं, आता आपण सर्वप्रथम इथं ह्या कोणत्या गोष्टीसाठी असं ते सागर भाऊनी सांगितलंय आणि गोलक भाऊनी आपल्याला चांगल्या प्रकारे कसं संकल्पना मांडली त्यासाठी त्यांनी ताईंना बोलवलं होतं. ताईंना त्यांचे मुद्दे एवढे चांगले मांडले ना, त्या मुद्द्याच्या जर आपण इथं सगळ्यांनी बसलोय तर त्यांनी विचार केला तर खूप काही गोष्ट घडू शकतात. तर मी त्याच्यातले काही मुद्दे सांगतो आभार बोल त्यांचं करण्याच्या आधी. तर मुद्दे पहिला हा मुद्दा होता की आपला माणूस मोठा गेला तर आपण पण मोठे होतो. हा एक मुद्दा घेण्याजोगा आहे जो ताईने खूप चांगल्या पद्धतीत सांगला. दुसरा मुद्दा की संघटना असेल किंवा किंवा तुमचा एखादं मंडळ असेल, तुमचा एखादा ग्रुप असेल, तर तो आपण महाराजांचं काय जयंती करतो, उत्सव करतो, मिरवणुका काढतो, रॅली काढतो, डीजे वाजवतो, त्याच्यावर नाचतो, पालख्या काढतो. प्रत्येकाचं इंटेन्शन वाईट नसतं, सगळ्यांची भावना असते महाराज माझे आहेत, तर महाराज तुमचे आहेत ना, तर महाराजांनी कोणत्या विचाराचा तुमच्यावर प्रभाव पडलाय. प्रत्येकानं महाराजांचा एक एक जरी विचार घेतला ना तर आपल्याला कोणाकडे, कोणत्या राजकीय व्यक्तीकडे, कोणत्या पॉलिटिकल माणसाकडे कोणाकडे जायची गरज पडणार नाही. आणि बोलतात ना उद्योजक, आता उद्योजक पण खूप सारे लोक बोलतात की मराठी लोक उद्योजकात नाहीयेत, असं नाहीये. मग आता मी स्वतः वैयक्तिक खूप मराठी उद्योजकांना बोलवतो की बघतो की जे पाचशे पाचशे शंभर शंभर कोटीपेक्षा मोठे उद्योग करतात, पण ते का, पण आपला विषय कसा होतो की एक माणूस वरती गेलो तर दुसरा माणूस त्याचा पाय खेचतो. तसं झालं ना, तू वरती जा, मला पण घेऊन चल, मी तुझी शिडी बनतो. आता जर मला वरती नाही जात तर तू माझ्या खांद्यावर पाय ठेव, वरती ठेव, वरती तू वरची स्टेप बनव. जोपर्यंत आपण स्वतःहून शिड्या बनवणार नाही तोपर्यंत आपण एकमेकांना मदत करू शकणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना आणि अपूर्वाताईंना विनंती विनंती याची करतो की तुम्ही खूप चांगलं बोलला, त्याच्याबद्दल आमची तरुण पिढी असेल, आमची लहान मुलं असेल किंवा आम्ही आमचे आमचे मोठे वर्ग असतील किंवा आमच्या आया बहिणी असतील, तुम्ही त्यात एक आणखी चांगला मुद्दा मांडला की बाबा समोरून जाणारी एखादी स्त्री, स्त्रीला बघितलं आपली नजर तिच्या पायाकडे गेली पाहिजे. ऍक्च्युली महाराजांचं पण ह्याच गोष्टी होत्या की त्याच्या एक एक तुम्हाला एक छोटासा एक बोलतो ना आपण, एक एका वेळी काय झालं होतं की महाराजांच्या तिथे तर एक महिला आल्या होत्या की आम्हाला तुमच्या तिथे डान्स करायचा आहे. ठीक आहे, तर डान्स म्हणजे लावणी असेल, म्हणजे आता त्याला आपण डान्स हा शब्द का वापरला, कारण काय आपल्या लोकांना लावणीपेक्षा डान्स लवकर कळतो. तर महाराज काय बोलले, ताई तू चुकीच्या ठिकाणी आले. नंतर हे जे वाक्य होतं त्या वाक्यानंतर ते बोलले नाही, मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तर मग महाराजांच्या सोबत महाराजांची ती मोहीम सगळ्यांनी पिक्चर मध्ये पण बघितली असेल. तर मग सांगायचा भावार्थ असा की सगळ्या मॅक्झिमम आता आपली वाईफ सोडली तर बाकी सगळ्या आपल्या आया बहिणीच असतात. आपली नजरनं पण तेच सांगितलं पाहिजे, आपल्या डोक्याने पण तेच सांगितले पाहिजे आणि विचाराने पण तेच सांगितले. अशा प्रकारे अपूर्वाताईने ज्या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या थोडा थोडा मोठ्यांना, त्याचा आम्ही नक्कीच तुम्ही बोलला आजच्या दिवसात नाही पण इथनं कमीत कमी एक दोन महिने, पाच महिने, एक वर्ष ज्यांना ज्यांना त्या गोष्टीवरती विचार करून किंवा आपल्या स्वतःमध्ये थोडं का होईना, एक टक्का का होईना, अर्धा टक्का का होईना चेंज करता येईल तेवढं आम्ही सगळे मिळून आमच्या जय शिवराय प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने आणि आमचे आद आदरणीय लोक आहेत, पुन्हा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या वतीनं आणि घोलप साहेबांच्या वतीनं, दुर्ग मित्र परिवाराच्या वतीनं तुमचा हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आपला जो दुर्गाभ्यास आणि दुर्ग मोहीम संपली असं जाहीर करतोय. आपण काही एक ग्रुप फोटो घेऊया या ठिकाणी आणि ज्यांना काही स्वतःचे फोटोज काढायचे त्यांनी फोटो काढा. काही इथे आपण त्याचप्रमाणे सूची वगैरे आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा मी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
कचरा सर्वांनी एका पिशवीमध्ये जमा करा. अरे रे रे रे, खूप जोराची का? जा मग इकडे.